नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 10 March 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याची अमावास्या आहे. नक्षत्र पूर्व भाद्रपदा आहे. योग साध्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो नाग आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो किस्तू आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:35 ते 5:04 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:13 ते 1:01 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी 5:04 ते 6:34 आणि यमगंड काळ दुपारी 12:37 ते 2:06 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी बरोबर युती योग करणार आहे. हर्षल बरोबर लाभ योग करणार आहे. रात्री 8:40 हा चंद्र मीन राशीमध्ये भ्रमण करेल आणि तिथेच असणारा नेपच्यून बरोबर युती योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल आणि तिथे असणाऱ्या नेपच्यून बरोबर युती योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी पैशाच्या संदर्भातले कुठलेही महत्त्वपूर्ण व्यवहार करू नका. तुमचे जे मित्रपरिवार असेल त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात तुम्हाला त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल. आजचा जो दिवस आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं हाती घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे.
संध्याकाळी 8:40 हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी की ज्या शुभफलदायक असतील आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. याचप्रमाणे संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र तुमच्या दशमात भ्रमण करेल. तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मित्रपरिवारावर भेटीगाठी सुद्धा होतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. दशमात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल आणि तिथेच असणारा नेपच्यून बरोबर युतियोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होऊ शकतील. संध्याकाळच्या नंतरचा कालावधी उत्तम राहील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये तुमची मानसिकता बऱ्याच प्रमाणात सकारात्मक झालेली असते. काही चांगले इंट्युशनसुद्धा येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवरून ठिणगी होण्याची शक्यता राहील. काळजी घ्या. याचप्रमाणे संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातल्या अशा काही समस्या डोक्यावर काढतील की ज्याचं कारण लवकर समजणार नाही. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. संध्याकाळी आणि तुमच्या अष्टमात असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल आणि तिथेच असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद होऊ शकतील. त्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सप्तमात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल आणि तिथेच असणारा नेपच्यून बरोबर युतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. षष्ठातला हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र पंचमात भ्रमण करेल आणि तिथेच असणारा नेपच्यून बरोबर युतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या ज्या वयोवृद्ध व्यक्ती असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही इंट्युशन्स येऊ शकतील. आजचा जो दिवस आहे तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र चतुर्थात भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या नेपच्यून बरोबर युतियोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी धावपळ गडबड ही थोडी जास्त प्रमाणात दिसून येईल. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती पूर्ण होताना कठीण होऊन बसेल, त्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन आजच्या दिवशी जाणवू शकेल. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल. तो आरामसुद्धा तुम्हाला मिळेल, मात्र थोडंसं मानसिक तणाव जाणवेल, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थ असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. पैशाच्या व्यवहारासंदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. संध्याकाळनंतर कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस, वादविवाद जाणं अशा गोष्टी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास.
कुंभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तृतीयातल्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 8:40 नंतर हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल आणि तिथेच असणारा नेपच्यून बरोबर युतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमच्या मानसिकतेवरती किंवा भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचा सरळ सरळ परिणाम तुमच्या शारीरिकतेवरती होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. याचप्रमाणे संध्याकाळी 8:40 नंतर हा चंद्र तुमच्याच राशीत भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणारा नेपच्यून बरोबर युतियोग सुद्धा करणार आहे. आज संपूर्ण दिवस हा बऱ्याच प्रमाणात ताणतणावाखाली जाईल. जी कामं हाती घ्याल ती पूर्ण होताना कठीण होऊन बसेल. फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस जास्त प्रमाणात जाणवेल. कुठल्याही प्रकारचे कमिटमेंट, प्रॉमिसेस, महत्त्वपूर्ण निर्णय, वादविवाद जाणं अशा गोष्टी आजच्या दिवशी अजिबात करू नका. तुमचे अंदाज चुकतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमच्या मानसिकतेमध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 10 मार्च 2023 24 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.